हुशार मतदार व्हा. पारोळा नगरपालिका जनजागृती कार्यक्रम दिनांक 9 रोजी पारोळा मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारांना मत कसे द्यायचे, तसेच मतदाराचे ओळखपत्र त्यांच्या बोटावर खूण कशी तपासायची, मतदानावर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावरील स्वतःच्या पसंतीच्या उमेदवाराच्या समोर बटन दाबण्याची पद्धत अशा विविध उपक्रमांचा गेल्या 8 दिवसांपासून पारोळा नगरपालिका किशोर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शुभम कंट्री, चेतन राजपूत, किरण खर्चे, नितेश राहुल पाटील यांचं आज 9 रोजी क्राईम न्यूज चॅनलचे संपादक साहेबराव बागुल, सामाजिक कार्यकर्ते यांनी आज नगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या व एकूण सर्व 25 कर्मचारी वृंदांचा सन्मान करून येणाऱ्या 13 तारखेला सर्वांनी मतदान करा असे साहेबराव बागुल यांनी जनजागृती रॅलीमध्ये भाग घेतला. तसेच हा कार्यक्रम मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी राबवल्याबद्दल शहरातून नव्हे पण ग्रामीण भागातील सर्व जनतेतून कौतुक केलं जात आहे.
तालुक्यामध्ये पारोळा नगरपालिकेच्या वतीने 8 दिवसापासून नगरपालिकेच्या 25 कर्मचाऱ्यांनी मतदान करा जनजागृतीचा कार्यक्रम केला. आज क्राईम न्यूज चॅनलचे संपादक व भटके विमुक्त समाज संघटनेच्या अध्यक्ष ह्या नात्याने मी शुभम, मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण यांच्या सहकार्यांचे शुभम कंखरे, चेतन राजपूत, किरण खर्चे, नितेश
निलेश वखरे,
निलेश वखरे और राहुल पाटील या सर्व मुलांनी पारोळ्याच्या कान्याकोपऱ्यात गल्लीबोळ्यामध्ये जाऊन आज मतदान करा जनजागृती केली. म्हणून अशा युवकांचं मी माझ्या संघटनेच्या वतीनं आणि आमच्या क्राईम न्यूज चॅनलच्या वतीनं मी शुभम आणि त्याच्या संपूर्ण सहकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो. तसेच पोस्ट ऑफिसमध्ये आज आधार कार्डाचे देखील त्यांनी सुरुवात केली आहे. म्हणजे कोणालाही आधार कार्डाची अडचण येत होती ते देखील आज त्यांनी जवळच्या जवळ सुरुवात केल्यामुळं आणि नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी किशोर चव्हाण यांच्या ह्या चांगल्या कामाचं आज आमच्या क्राईम वार्ता परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि सर्वात जास्तीत जास्त जसं घरातून एक दिवस भाकर नाही खाली चालेल पण सर्वांनी मतदान करा आणि दिनांक 13 तारखेला पारोळा तालुक्यातील सर्वसामान्य मोल मजूर एक दिवसाचं काम बुडाला चालेल पण मतदान बुडाला नाही पाहिजे, एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. भूषण, तुझं स्वागत.